सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपुर जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष यांचा वाढदिवस साजरा. सिटी इंडिया न्यूज चॅनलचे नागपूर जिल्हा प्रतिनिधी तथा भारतीय जनता पार्टीचे नागपूर जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष माननीय प्रशांत ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साई मंदिरमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आरती पूजा करून केक कापला आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दिल्या व आनंद व्यक्त केला. त्यावेळी सावनेर भारतीय जनता पार्टीचे तालुका व्यापारी संघाचे अध्यक्ष विनोदजी बुधोलिया, दिलावरजी शेख, सुभाष मछले, अनुप पठाणे, तरुण प्रसाद, राहुल बांद्रे, रितेश कापसे, देविदास पुरे, विजय रडके, हर्ष ठाकरे, चंदू पुरे, आयुब खान, नरेंद्र नवदिंगे, देवराव बनसोड, आनंद कश्यप, प्रथम व्यवहारे, मेघश्याम माले, किशोर चनेलिया, पंकज सातपुते इत्यादी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून प्रशांत भाऊ ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा केला.